माननीय ठाकरे साहेबांचे या ठिकाणी आगमन होत आहे. स्वागत, हार्दिक स्वागत.
बऱ्याच वर्षांनी तुमची भेट
सन्माननीय नूतन जिल्हाधिकारी यांना खास या ठिकाणी पुष्पमाला अर्पण करण्यात येत आहे. माननीय अशोकजी काकडे साहेब.
नाही, बरोबर आहे. पलीकडे साईडला जावं, इथं बसायला महिलांना सगळ्यांना बसायला द्या पहिला. बाकीच्यांनी पलीकडे, ज्यांना उभं राहायचं पलीकडे रिकाम आहे, पूर्ण घाट रिकाम आहे.
समोर समोर.
महेंद्र भाऊ यांनी.
समोर भाऊ, समोर भाऊ, भाऊ समोर समोर समोर. ओके, सगळे समोर.
सर्वांना सूचना आहे, टोटल सर्वजण पाठीमागे जावा. या ठिकाणी VIP या ठिकाणी लोक भाऊंच्या सूचना आहेत, जरा कृपया सर्वांनी मागे चला.
च्या वतीने कार्यक्रम झालेला आहे. दैनंदिन आरती दीपोत्सव आहेतच. ते संजय महाराज वेणुकर यांचं मागणी होती. पण सर्वांना संधी देणं शक्य नव्हतं.
कृष्णा मैया की जय! गंगा मैया की जय! कृष्णा मैया की
कृष्णामाई समिती आणि जिल्हाधिकारी या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होडीमधून साडी अर्पण सोहळा या ठिकाणी होत आहे.
कृष्णा मैया की
संत वाहणारी कृष्णामाई, आपली आई कृष्णामाई.
पंचायतन देवताभ्यो नमः. आपल्या कलशात गंगा दोघी बहिणी आहे असं समजून त्यांची पूजा करायची आहे. समोर कृष्णवेणी आहे, नमस्कार करा. कृष्णवेणी नमामि भागीरथी देवता. भागीरथी महोत्सव सर्व प्रमुखानां सभासदानां सेवका अहं करिष्ये. नमामि गंगे तव पादपङ्कजं सुरासुरैरवन्द्यं भुक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं भावानुसारेण सदा नराणाम्. आपल्या
उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी माननीय काकडे साहेब आणि माननीय चव्हाण साहेब
आज सांगलीचे जिल्हाधिकारी म्हणून मी आज पदभार घेतला आणि हा पदभार घेतल्यानंतर आज संध्याकाळी पहिल्याच दिवशी मला सांगलीच्या कृष्णामाईच्या महोत्सवाच्या समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. जवळजवळ 18 वर्षानंतर मी पुन्हा सांगलीला आलो आणि त्यानिमित्ताने पुन्हा एक कृष्णामाईची आपल्याला पूजा करता येईल, आरती करता येईल, याचा खूप आनंद होतो आहे. उपस्थित असलेल्या लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आज या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं याचं मी खरंच सांगलीकरांच्या वतीने आणि ज्यांनी कृष्णामाई महोत्सव आयोजित केला आहे त्या सर्वांचं मी आभार मानतो.
या पुढच्या काळात आपल्याला सांगलीची सेवा अशाच पद्धतीनं करायची आहे. नक्की जनतेनं सहकार्य द्यावं आव्हान तेवढं.
सांगलीच्या उत्तम प्रगतीसाठी सर्व जनतेने मला सहकार्य करावं असं मी आपल्याला आवाहन करत आहे.
आपली आई कृष्णामाई, खऱ्या अर्थानं कृष्णामाई महोत्सव गेले 6 दिवस अत्यंत सुंदरपणे या ठिकाणी पार पडलेला आहे. महाआरती या ठिकाणी चांगल्या रीतीनं पार पडलेली आहे. श्री गणपती पंचायत संस्थान या ठिकाणी सम्मिलित होते. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व उत्सव समिती या संयुक्त विद्यमान हा उत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. तसेच आज 12 तारखेच्या रोजी महाआरती होती आणि या महाआरतीला आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून सन्माननीय जिल्हा अधिकारी साहेब काकडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांच्या हस्ते जलपूजन, कलशपूजन व कृष्णामाईला साडी नेसवण्यात आली. तसेच कृष्णामाईला हार अर्पण करण्यात आला आणि या ठिकाणी आरतीचा आनंदसुद्धा साहेबांनी या ठिकाणी उपस्थित राहून घेतला. खऱ्या अर्थानं त्यांच्या सांगली जिल्हाधिकारी पदावरून होणारी ही जी सुरुवात आहे त्याची सुरुवात कृष्णामाईच्या या परमपवित्र ठिकाणी पूजा करून झालेली आहे. खरोखर सांगलीकरांचं हे भाग्य आहे की त्यांना हा दिवस अभूतपूर्व पाहायला मिळाला. सर्वांनी भरभरून या ठिकाणी आनंद घेतला. या ठिकाणी सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी महाप्रसादाचा सुद्धा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. जय कृष्णामाई.